पाहिजे नाही. आई वडील मरण पावले असाल त्यांचे फोटो घरात नको. तुळशी वृंदावन अंगणामध्ये नसावं. आई वडील मरण पावले त्यांचे फोटो घरात नाही पाहिजे, पण त्याची इस्टेट पाहिजे. हलकट आले त्यांची इस्टेट पाहिजे. आई वडिलांच्या मरण पावलेल्या पितरांच्या फोटो जर तुमच्या घराला नको आहे तर त्यांची संपत्ती सोडून दुसरीकडे राहायला जा. त्यांच्या संपत्तीचे अधिकारी सुद्धा तुम्ही नाही. काय कारण आहे त्यांची संपत्ती घेता तुम्ही? काय कारण आहे? असं त्या बाबांनी सांगितलेलं नाही, अजिबात नाही. खोटं असाल मी फोन लावून त्या बाबाजीला गावात बोलावतो, बिलकुल बोलावतो, बिलकुल. पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या गाडी पाठवतो घ्यायला, बसून घेऊन येईल. मी माझी नाही पाठवीन तर बबलू भाऊची पाठवीन, गाडीला काही काय नाही गावात. चुकीच्या मार्गाचा अवलंब करू नका, चुकीच्या मार्गाचा अजिबात अवलंब करू नका. शास्त्रकारांनी ज्याला पुराणाचा आधार आहे, ग्रंथांचा आधार आहे, संतांचा पुरावा आहे, त्या मार्गाचा अवलंब करा, मोक्ष प्राप्तीचा कडे वाटचाल करा. योग्य चुकीच्या मार्गाने जाऊ नका. आपल्या घरामध्ये तुळशीचं वृंदावन पाहिजे. तुळशीचं झाड आपल्या घराच्या अंगणामध्ये असलं ते आपल्याला वायू प्रदान करत असते. वायू त्याच्यामुळे आपले रोग राई जीव किती निघून जात असते. हे विचार करा ना. आंब्याच्या झाड किती महत्वाचं आहे. आंब्याचं झाड, आंब्याच्या झाडाप्रमाणे तुळशीच्या झाडाप्रमाणे आंब्याचं झाड महत्वाचं आहे. यज्ञ करत असताना आंब्याच्या काड्या सर्वात जास्त पाहिजे, कारण त्याचा जो धूर निघतो ना त्यापासून आपल्या शरीरामध्ये नाकातून शरीरात जर पोचला वायू, त्या आंब्याच्या धुरापासून पेटवल्यानंतर जो वायू निघतो, जो धूर निघतो, त्यापासून सुंदरता निर्माण होत असते. घरातले देव नेऊन फेकून दिले, आपली आस्था आस्था चालली गेली हो. शास्त्रकारांनी मांस भक्षण करणे हे निषिद्ध सांगितलेलं आहे. मग यांना कसं काय ते मांस भक्षण करणं आवडते? दारू पिणारा जमत नाही, काही दिवस नाही पित ना, लपून प्यायला सुरू सुरुवात करणारे लोक आहेत हो. काही दिवस नाही पित, फक्त ते सर्व देखावा आहे. ख्रिश्चन मिशनऱ्या फिरून राहिल्या, पहिलेच गावाचा हिशोब काढून घेते. हा, यांच्या घरी कनी पोटदुखाच्या बिमाऱ्या जास्त आहे. मग ते काय करते, पोटदुखाचं लिक्विडची शिशी घेऊन येते आणि ग्लासभर पाणी मागवते, त्या पाण्यामध्ये ते लिक्विड सोडते आणि असं पॉवरफुल लिक्विड आहे ते का ते खा पेलं का बिलकुल पोट दुखणं बंद होते. म्हणे ख्रिश्चन लोकांचं पाणी पेलो ना माझं पोटच दुखणं बंद झालं. धर्मच बदलवणारे हलकट लोक समाजामध्ये आहेत. आपल्या असं धर्माचं पाहिलं नेऊन राहिलं, तिकडे जाऊन काय करतं हलकटा.
एवढा मोठा ग्रंथ आहे, एवढे मोठे पुराण असून सुद्धा आपण आपल्या आपण आपल्या संतांचा एवढा पुरावे असून आपल्याकडून वाचणं होणार नाही. अंत समयाच्या खाटेवर निजपर्यंत संतांचं वाङ्मय संपत नाही, वाचणं होत नाही. एवढं भरलेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तरी पंजाब मधून आणलेले फोटो चिपकवले आहे घरी, हरियाणातून आणले काही काही, तर काही फायदा आहे? काही काही तर हरियाणातून आणले, पंजाब मधून आणले. घरी आई वडिलाची सेवा करा, काही तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही आहे. म्हाताऱ्या लोकांचा सन्मान करा, झाली तीर्थक्षेत्र.